श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर 24 जुलै रोजी असणाऱ्या संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त आणि काही उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर गणपती बाप्पांना एकदंत, गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावांनी पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात आणि संकष्टी चतुर्थीला जर भगवान विघ्नहर्ताची विधिवत जर पूजा आणि व्रत केले तर सर्व प्रकारच्या दुःखांपासून आपल्याला मुक्ती मिळत असते आणि व्यक्तीची ही प्रत्येक इच्छा गणपती बाप्पा हे नक्कीच पूर्ण करतात. तर पंचांगानुसार संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त आणि तिथी जाणून घेऊया. तर आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही 24 जुलै रोजी सकाळी 7:30 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 25 जुलै रोजी पहाटे 4:19 समाप्त होईल. तर 25 जुलै रोजी सूर्योदयापूर्वी चतुर्थी तिथी ही समाप्त होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार संकष्टी चतुर्थी ही 24 जुलै रोजी साजरी केली जाणार आहे. तर चंद्राला अर्घ्य दिल्याशिवाय या संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पूर्ण मानले जात नाही. तर अशा पद्धतीने संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त आहे. संकष्टी चतुर्थीला केलेल्या उपायांचा लाभ व्हावा आणि गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर व्हावी त्यासाठी काही उपाय करायचे आहे. जर तुमच्या मुलांचे आरोग्य हे सतत खराब होत असेल, ते सतत आजारी पडत असतील तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर 4 मुखी दिवा लावायचा आहे. म्हणजे एक दिवा घ्यायचा आणि त्यामध्ये 4 वाती 4 दिशेला करायच्या आहेत. मग तो तुम्ही कणकेचाही करू शकता किंवा मातीची पंती ठेवून तुम्ही त्यामध्ये 4 वाती तुम्हाला लावायच्या आहे 4 दिशेला अशा. आणि त्यामध्ये तुम्ही तुमच्या घरात जे तेल अवेलेबल असेल त्या तेल, मग ते तेल तुम्ही टाकायचं. तेल टाकून तुम्ही 4 मुखी दिवा गणपती बाप्पांसमोर तुम्हाला लावायचा आहे आणि गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. किंवा मोदक नसतील तर लाडवाचा नैवेद्य अर्पण करा आणि अर्पण केल्यानंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, वक्रतुंडाय हूं, वक्रतुंडाय हूं या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आणि मुलांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे मनोभावी. तर प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय तुम्ही मुलांचे आरोग्य उत्तम राहावे यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे चतुर्थीला.
दुसरा उपाय हा गणपती बाप्पांना हा दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहेत. तर ह्या दुर्वांचा उपाय तुम्ही करू शकता. जर तुमच्यावर आर्थिक संकट येत असेल, पैशाला पैसा लागत नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला दुर्वांचा 11 जुड्यांचा दुर्वांचा हार करायचा आहे. मग जुडी करायची आहे, 11 दुर्वांची एक जुडी करायची, असा 11 दुर्वांचा तुम्हाला गणपती बाप्पांना हार करायचा आहे. तो हार तुम्ही मंदिरात जाऊनही अर्पण करू शकता किंवा घरी अर्पण करायचा आणि गणपती बाप्पांना अर्पण करायचे. त्याआधीच गणपती बाप्पांची यथासांग विधिवत पूजा करायची आहे आणि तो हार अर्पण करायचा. हार करत असताना तुम्हाला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा सतत जप करायचा आहे आणि तो हार अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुमची आर्थिक अडचणींविषयी तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचं आहे, त्या दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मग तुम्ही 11 वेळा तुम्हाला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तर ते जर जमत नसेल तुम्ही गणेश स्तोत्राचं पठण करा, 11 वेळा करा आणि गणपती बाप्पांना आर्थिक संकटातून लवकर सोडवण्यासाठी मनोभावे प्रार्थना करा. आणि तर तुम्हाला हा उपाय तुम्ही करू शकतात संकष्टी चतुर्थीला. तर तुम्हाला हा उपाय तुम्ही 5 संकष्टी चतुर्थी करा तर तुम्हाला त्यातून तुमची नक्की आर्थिक संकटातून तुम्हाला गणपती बाप्पा हे सोडवतील. तर